नमस्कार, सुप्रभात. मी सौरभ नाईक. आपण पाहताय N D T V Marathi. सकाळी आठच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या बातमीपत्रात राज्यासह देशभरातल्या बातम्या आपण पाहणार आहोत, पण सुरुवात करूया हेडलाईन्सने. राज्यात येत्या अठ्ठेचाळीस तासात आचारसंहिता शिथिल होण्याची शक्यता. निवडणूक आयोग दुष्काळसदृश परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर मोठा निर्णय घेण्याची शक्यता. मुंबईत उद्यापासून तीन दिवस महामेगा ब्लॉक, नऊशे तीस लोकलच्या फेऱ्या रद्द, तर लांब पल्ल्याच्या त्र्याहत्तर गाड्या कॅन्सल. सेंट्रल हार्बर लाईनला फटका. मुंबईतल्या महामेगा ब्लॉकच्या पार्श्वभूमीवर लोकलनं प्रवास टाळा, सेंट्रल रेल्वेचं आवाहन. वर्क फ्रॉम होमची सुविधा देण्याच्या सूचना. दिल्लीचं तापमान बावन्न अंश सेल्सिअसवर पोहोचलेलं नाही, हवामान विभागाचं स्पष्टीकरण. रीडिंगमध्ये चूक असल्याची कबुली. तापमान पन्नाशीच्या आत. पुढील छत्तीस तासांसाठी मुंबई, ठाणे, पालघरला उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट. कोकण, मराठवाड्यात पुढील तीन दिवस पावसाची शक्यता. केरळमध्ये मान्सून आज दाखल होण्याचा हवामान खात्याचा अंदाज. येत्या नऊ जूनला मान्सून मुंबईत धडकण्याची शक्यता. मुंबईसह ठाणे, कोकणात पुढील चार दिवस ढगाळ वातावरण. आमदार जितेंद्र आव्हाडांकडून महाडमध्ये मनुस्मृती फाडताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो फाडले. आव्हाडांवर ॲट्रॉसिटी कायद्याखाली गुन्हा दाखल. जितेंद्र आव्हाडांविरोधात भाजप आक्रमक. आज राज्यभर आंदोलन करणार, बावनकुळेंचा इशारा. चवदार तळ्यावर आव्हाडांकडून डॉक्टर आंबेडकरांच्या फोटोचा अवमान. आमदार टिंगरेंच्या पत्रावरच निलंबित डॉक्टर अजय तावरे पुन्हा सेवेत. मंत्री हसन मुश्रीफांची कबुली. सगळं खापर ससूनच्या डीनवर फोडण्याचा प्रयत्न. ससूनचे डीन विनायक काळे सक्तीच्या रजेवर. तावरेला आमदार टिंगरे आणि मंत्री मुश्रीफांच्या शिफारशीवर पुन्हा सेवेत घेतल्याचं वक्तव्य भोवलं.